नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील अंत्योदय योजनेअंतर्गत येणाऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. रेशन कार्डवरती सलग 5 वर्षे महिलांना मोफत साडी वाटप केली जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून ही नवी योजना लागू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता याच साडी वाटपाच्या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा एक GR सुद्धा आलेला आहे आणि त्याच GRची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर GR पाहायला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, captive market yojana सन 2023-24 करिता निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक 6 मार्च 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णय सर्वात पहिल्यांदा जाणून घ्या. अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब प्रतिवर्षी एक साडी भेट देण्याच्या captive market योजनेकरिता साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, हमाली व इतर खर्च यासाठी येणारा खर्च संबंधितांना वितरित करण्यासाठी सदर योजनेची नोडल संख्या असलेल्या महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला रुपये 87.50 कोटी इतका निधी वितरित करण्यास या आदेशान्वये शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेची अंमलबजावणी ही संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार असेल. आता मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णयानुसार म्हणजेच आपण यापूर्वीच एक व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण शासन निर्णय सुद्धा पाहिलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या कार्यपद्धतीनुसार या योजनेचं वाटप केलं जाणार आहे. शासनाने विहित केलेल्या निकषांप्रमाणे उत्पादन केलेल्या साड्या व्यवस्थितरित्या सार्वजनिक वितरण व्यवस्था PDS यंत्रणेच्या तालुका स्तरावरील गोदामापर्यंत पोच झाल्याची महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाने खात्री केल्यानंतरच संबंधितांना देयके अदा करण्यात यावीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांसाठी साडी उपलब्ध करून देण्यासाठी म्हणजेच captive market योजनेसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे आता लवकरच पात्र रेशन कार्ड धारकांना मोफत साडीचं वितरण सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.